नमस्कार शेतकरी बांधवांनो, उन्हाळी गवार लागवड करताय तर गवार लागवड करताना आपण पाटपाणी पद्धतीने केलं आहे, कारण उन्हाळ्यामध्ये पाण्याचा परिणाम किंवा दुष्परिणामसुद्धा भोगावा लागू शकतो. ड्रिप सिस्टमसुद्धा करू शकता किंवा पाटपाणी. तर आपण या ठिकाणी पाटपाणी गवार लागवड केली. लागवड करत असताना या ठिकाणी नीलम 61 आहे, गवार 108 आहे, नंदिनी आहे, बऱ्याचशा व्हरायटी किंवा यांचे वाण उपलब्ध आहेत या ठिकाणी मार्केटमध्ये, ते लावू शकता. तर आपण या ठिकाणी पटडी जे उंच आहे चांगल्या पद्धतीमध्ये काम करते, तर या ठिकाणी गवार नीलम 61 गोल्ड गुजरात सीडची आहे, ती आपण या ठिकाणी वाण लावण्याचा प्रयत्न केला. चांगल्या पद्धतीमध्ये लागवड प्लांटेशन केलं आहे आणि आता उतरूनसुद्धा आलेले आहे. तर उतरून आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला खत व्यवस्थापन करणार आहोत. तर खत व्यवस्थापन करताना या ठिकाणी 15-15ची एक गोण आहे, छोटंसं काय आहे आपलं जे 5-10 गुंठे क्षेत्र आहे त्याच्यामध्ये केलं आहे की जेणेकरून आपल्याला ते आठवडी बाजारामध्ये म्हणजे आपण जो येणारे बाजार असतात हात विक्रीवरती विकण्यासाठी, म्हणजे चांगल्या पद्धतीने शेतकऱ्याला पैसे होतील, त्यासाठी आपण ही छोटीशी गवार लागवड केली. निश्चितच याचा फायदा आपल्या शेतकऱ्याला होणार आहे आणि हातावरती विक्रीच्या व्यवसायातून चांगल्या पद्धतीने शेतकऱ्याला नफा राहू शकतो. त्यामुळं या ठिकाणी छोटीशी आपली गवार लागवड केली, तुम्ही बघू शकता चांगल्या पद्धतीने या ठिकाणी सक्सेस ठरणार आहे. धन्यवाद.